आपण नाटक केलं होतं, यावर्षी पथनाट्य केलेलं आहे. पथनाट्याचा पहिलाच प्रयत्न आहे, यशस्वी झालेला आहे माझ्या मते, तुमच्या मते आता बघू. आणि कसं आहे, जेवढं आमच्याजवळ अवेलेबल आहे तेवढ्यामध्ये आम्ही करायचं बघतो. स्टेज 12 बाय 15चं आहे, त्यामध्ये करायचं बघतो. त्यामध्ये आम्हाला 10 जणी उभा करायचे, त्यामुळे कुंडी उचल, हे कर ते कर. माईक एकच आहे आमच्याकडे, त्यामुळे त्याच्यात आम्ही ऍडजस्ट करायचं बघतो. काय शिट्टी वाजली मध्येच माईकची, ते तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. काय चुकलं असेल सॉरी.
ओके.
आटी तटीच्या आया बायांनो जागराला या या. आटी तटीच्या आया बायांनो नाटकाला या या.
आटी तटीच्या आया बायांनो नाटकाला या या.
सर आणि मॅडम तुम्ही नाटकाला या या.
सर आणि मॅडम तुम्ही नाटकाला या या.
आटी तटीच्या आया बायांनो नाटकाला या या.
आटी तटीच्या आया बायांनो नाटकाला या या.
नमस्कार मंडळी, आम्ही श्री सत्यविनायक गणेश मंडळाचे कार्यकर्ते सविनय सादर करत आहोत एक पथनाट्य, जागर जाणीवांचा.
तुमच्या आमच्या सर्वांचा.
जागर जाणीवांचा.
तुमच्या आमच्या सर्वांचा.
जुगाडी बाबा की जय. जुगाडी बाबा की
जय. जुगाडी बाबा की जय. जुगाडी बाबा की जय.
बाहों में बोतल.
अरे, मला गाडी पाहिजे. गाडी पाहिजे. मला गाडी पाहिजे.
राम राम.
गाडी पाहिजे.
तुला काय पाहिजे?
गाडी.
तुला गाडी, मला बंगला पाहिजे.
आम्हाला गाडी पाहिजे.
तुला गाडी, मला बंगला. चला जाऊ आपण बाबाकडे. बाबा, बाबा,
ए बाबा, ए बाबा, अरे गाडी पाहिजे गाडी.
बाबा,
बाईक घ्या मला बाईक.
मी काय करू मग?
बाबा, मला बंगला पाहिजे.
मी काय करू? मला गाडी पाहिजे.
मला मला
मला गाडी पाहिजे.
हा? हे घे, हे घे. मला बंगला पाहिजे.
गाडी पाहिजे. मी काय करू मग?
फोर मजली,
चार मधली गाडी.
फोर चाकी बंगला.
मी काय करू?
बाबा द्या आम्हाला बंगला.
बाईक गेला, बाईक बाईक.
तुम्ही काय नाही करू शकत. एका तुम्ही अंगठी काढता जग्यातून.
तशी गाडी तर काढा की जाग्यातून. टाका की मग 5,000 रुपये.
बंगला बंगला बी काढा की जगातून.
5,000 रुपये टाकावं लागते त्याच्यासाठी.
अमृत आहे.
ए 5,000 रुपये टाक.
हा,
लय भारी. 5,000 5,000 गाडी.
घ्या रे सेवा कोण यांना सगळ्यात.
जुगाडी बाबा की जय. जुगाडी बाबा की जय. जुगाडी बाबांचा विजय असो. जुगाडी बाबा, मी दिवस रात्र अभ्यास करून सुद्धा मला परीक्षेत काही गुणच मिळत नाही, यावर आपला उपाय काय?
बेटी, तू अमावस्येच्या रात्री ये, लिंबू आणि 2 नारळ घेऊन, बघतो तुला कसे मार्क पडत नाहीत ते.
जुगाडी बाबांचा विजय असो.
हे लिंबू घेऊन जातो.
भ्रष्टाचारानं घातलंय थैमान, बुवा बाजी करत्यात र, लोकांना फसवून त्यात हे बुवा बनत्यात र. जी जी र जी माझ्या सरजार तू, माझ्या राजा र तू, माझ्या सरजार तू, माझ्या राजा र तू. आता
आता काय करायचं, काय करायचं, काय करायचं, आता काय करायचं?
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र दाभोळकर आपल्या समोर एक मत मांडणार आहे. अंधश्रद्धा ही आपल्या समाजात वाढलेला किडा आहे, याला आपण संपवलं पाहिजे. आपल्याला जर ताप आला तर आपण एका बुवाकडे जातो, त्यापेक्षा आपल्याला एका डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्याच्याकडून योग्य त्या सल्ला घेतला पाहिजे. अशा प्रकारे आपली अंधश्रद्धा कमी होईल.
नरेंद्र दाभोळकरांचा, नरेंद्र दाभोळकरांचा.
विजय असो. विजय असो.
शूट.
झी 24 तासात आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. दाभोळकरांना दोन अज्ञात व्यक्तींनी गोळ्या झाडून जागच्या जागी ठार केले.
अभिजित दादांचा अभिजित दादांचा अभिजित दादांचा अभिजित दादांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
दाभोळकरांच्या हत्येमध्ये राजकारण्यांचा सुद्धा हात आहे.
तो कसा काय?
बघ.
मंडळी, मी अभिजित दादा, मी तुमचा नाल्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न.